नमस्कार, महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या भाषेमध्ये टीका केली आणि त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये संपूर्णच खळबळ उडाली. राज्यातील ज्येष्ठ नेत्यांपासून आमदारांपर्यंत सर्वांनीच या भाषेचा तीव्र शब्दामध्ये निषेध केला आहे. मग अशावेळी गोपीचंद पडळकर यांनी फक्त जयंत पाटील यांच्यावर टीका करून फक्त जयंत पाटील यांनाच या राजकारणाच्या केंद्रस्थानी आणलं नाही, तर त्यांचं कुटुंब देखील आता राजकारणाच्या केंद्रस्थानी आलंय. या निमित्ताने राजाराम बापू पाटील यांना किती मुलं होती, ती मुलं कोण आहेत आणि ती अपत्य सध्या काय करतात, त्यांचा राजकारण आणि समाजकारणाशी संबंध आहे का, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. राजाराम बापू पाटील हे महाराष्ट्राच्या राजकारणामधले एक महत्त्वाचं नाव. 1 ऑगस्ट 1920 रोजी जन्मलेल्या राजाराम बापूंनी लहानपणापासूनच स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग नोंदवला. कोल्हापूरमध्ये त्यांनी लॉचं शिक्षण पूर्ण करत असतानाच राष्ट्रसेवा दलामध्ये त्यांनी सैनिक बनले आणि त्यानंतर पुढे पुणे, बडोदा आणि कोल्हापूर असं त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि कासेगावचे पहिले वकील बनले. त्यानंतर 1945मध्ये त्यांनी कासेगाव एज्युकेशन सोसायटी स्थापन केली आणि या माध्यमातून त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केली. तर 1952मध्ये त्यांनी सांगली जिल्हा बोर्डाचे अध्यक्षपद भूषवलं. तर 1962मध्ये त्यांनी वाळवा विधानसभा मतदारसंघातून त्यांनी विधानसभा निवडणूक लढवत ते पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर अवघ्या एका महिन्यामध्ये राजाराम बापू पाटील यांनी वाळवा सहकारी साखर कारखाना उभारला. तर पुढे 12 वर्ष त्यांनी राज्याची मंत्रिपद म्हणून देखील भूषवलं होतं. अशा राजाराम पाटील यांचा विवाह झाला होता तो कुसुमताई यांच्यासोबत. राजाराम बापू पाटील आणि कुसुमताई यांना एकूण 5 अपत्य झाली. यामध्ये 2 मुले आणि 3 मुली आहेत. यामधले पाचवे अपत्य म्हणजे जयंत पाटील, जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष आहेत. याचसोबत राज्यातील विविध खात्याचे त्यांनी जबाबदारी देखील पाहिलेली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ते प्रदेशाध्यक्ष होते. याचसोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या एका महत्त्वाच्या नेत्यांपैकी ते एक आहेत. आज राज्यामध्ये प्रभावशाली नेते म्हणून देखील जयंत पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. तर आपण राजाराम बापू पाटील यांच्या कुटुंबाविषयी माहिती पाहिली. राजाराम बापू पाटील यांचे सर्वच अपत्य आपापल्या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत. ते राजाराम बापू पाटील यांचा वारसा आपल्या क्षेत्रामध्ये जिवंत ठेवत आहेत. एकंदरीतच राजाराम बापू पाटील यांच्या कार्यकर्तृत्वाकडे पाहिलं तर शिक्षण, राजकारण आणि सहकार या क्षेत्रामध्ये त्यांनी एका उंचीवर काम केलं आणि आणि त्याचमुळेच त्यांच्या या कार्यकर्तृत्वाकडे बघून आज त्यांचा वारसा चालवणारे वारसदार हे राजकारणामध्ये स्वतःचा ठसा उमटवताना आज जेव्हा जयंत पाटील यांच्यावर टीका झाली, अशावेळी राजाराम बापू पाटील यांच्या नावावर शिंतोडे उडवले गेले, तेव्हा लोकांचा संताप उधळून आला. मग तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.